147 धावांचा पाठलाग करताना भारताची सुरुवात काहीशी खराब झाली. दुसऱ्या ओव्हरमध्येच इनफॉर्म बॅट्समन Abhishek Sharma आऊट झाला. फहीम अशरफनं त्याला आऊट केलं. शुभमन गिलनं 10 चेंडूत 12 धावा केल्या. तर कप्तान सूर्यकुमार यादव या सामन्यातही फ्लॉप राहिला. 5 चेंडूत केवळ 1 रन करून तो आऊट झाला. त्यानंतर संजू सॅमसन आणि तिलक वर्मा यांनी अर्धशतकी भागीदारी करत भारताचा डाव सावरला. यानंतर Shivam दुबे आणि तिलक वर्मा यांनी पुन्हा एक अर्धशतकी भागीदारी केली. या सामन्यात भारतासाठी तिलक वर्मानं 53 चेंडूत 69 नाबाद धावा केल्या. त्यानं 3 चौकार आणि 4 षटकार लगावले आणि भारतीय विजयाचा शिलेदार ठरला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.